मुंबईतील एका कंपनीचे अधिकारी व कर्मचारी असे चौदा जण ऑफिस पार्टीसाठी तीस जून रोजी मांडवा येथे आले. संध्याकाळी साडेसहा वाजता अलिबाग तालुक्यातील मुशेत येथील अलास्का विलामध्ये सर्वजण पोहोचले. पीडित महिला रात्री साडेआठ वाजता कार्यालयीन काम संपवून पार्टीत सहभागी झाली. पार्टी सुरू असताना पीडित महिला तिच्या सहकाऱ्यांसह मद्यपान करत होती. मद्यपान जास्त झाल्याने ती विलामधील जलतरण तलावाजवळ झोपली. तिच्या सहकाऱ्यांनी तिला उचलून बेडरूममध्ये नेले. पहाटे तीन ते साडेतीन वाजण्याच्या दरम्यान पीडित महिलेस आपल्यावर कोणीतरी जबरदस्ती करीत असल्याची जाणीव झाल्याने महिलेस जाग आली. त्यावेळी पीडित महिलेच्या कंपनीत सेल्स एक्झिक्युटिव्ह या पदावर काम करणारा अभिषेक सावडेकर, वय पंचवीस, राहणार कोपर खैरणे, नवी मुंबई, हा रूममधून बाहेर जाताना दिसला. त्यावेळी पीडित महिलेच्या लक्षात आले की अभिषेक सावडेकर याने पीडित महिला ही दारूच्या नशेत असल्याने त्याचा फायदा घेत तिच्याशी जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवले आहेत. इतर सहकाऱ्यांकडे चौकशी केली असता त्यांनी अज्ञानता व्यक्त केली. सकाळी सावडेकरला भिडल्यावर त्यानं पीडित महिलेची माफी मागितली. या प्रकरणानंतर महिला विरार येथे निघून गेली. अलिबाग पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसच्या कलम चौसष्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक किशोर साळे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक सरिता मुसळे अधिक तपास करीत आहेत. जनोदयकरिता अमूलकुमार जैन, अलिबाग.